नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे काल जे <clears throat> दिल्लीमध्ये जो पुरस्काराचा सोहळा पार पडला, म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यांचा जो कार्यक्रम पार पडला, या कार्यक्रमामध्ये शरद पवार यांच्या हे स्वागत अध्यक्ष होते. शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे हा पुरस्कार देण्यात आला आणि शिवसेनेच्या पोटात गोळा उठला. आणि शरद पवारांची दाखवायची दिशा एक असते, करायची दिशा एक असते. म्हणजे हाच विषय आज घेऊन आलेलो आहे चर्चेला. तर चला, सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर <clears throat> channel subscribe केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. काल दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा भला मोठा असा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचा मोठा गाजावाजा झाला, त्याची देशभर चर्चा झाली. ती या कारणाने की शरद पवारांचं सत्ता म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं सरकार पाडणारे एकनाथ शिंदे, अर्ध्याच्या वर शिवसेना, 75% शिवसेना घेऊन गुवाहाटीला पसार झालेले एकनाथ शिंदे यांचा शरद पवारांच्या हस्ते जो सत्कार करण्यात आला, त्यामुळं एकंदरीत शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या पोटात गोळा उठला असं एकंदरीत म्हणता येईल. आपण पाहिलं की शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे असं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये 2017-18 नंतर सरकार होतं. हे सरकार मात्र 2.5 वर्षातच पडलं गेलं. या <clears throat> सरकार पाडण्यामध्ये खलनायक जे ठरले एकनाथ शिंदे, या एकनाथ शिंदेमुळे हे सरकार पडलं आणि त्यानंतर मात्र मोठा गदारोळ असा झाला. आणि जो कालचा जो कार्यक्रम झाला, आता या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 98 होतं, याच्या स्वागत अध्यक्षपदी हे शरद पवार होते आणि याचा महादजी शिंदे हा पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आला. यावेळी शरद पवार यांच्याकडून एकनाथ शिंदे यांचं भरभरून असं कौतुक करण्यात आलं आणि या कौतुकामुळं शिवसेना मात्र अशी भली रागाला गेली एकंदरीत म्हणायचं. आणि एकनाथ शिंदे यांनीही शरद पवाराचं तोंड भरून असं कौतुक केलं, परंतु याचे परिणाम हे महाराष्ट्र आणि देशामध्ये झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. परंतु आपण नेहमी पाहिलं की शरद पवार जे बोलतात ते करत नाहीत, म्हणजे पहिल्यापासून त्यांची एक ख्याती राहिलेली आहे. ते जे बोलतात, त्यांनी जी दिशा दाखवलेली असती त्या दिशेच्या मात्र ते नेहमी विरोधात असतात आणि उलट करत असतात. तसंच त्यांनी जरी एकनाथ शिंदे यांचं गुणगान गायलं असलं, एकनाथ शिंदे यांचं कौतुक जरी केलं असलं तोंड भरून, तरी त्याच्या मागं काहीतरी राजकारण दडलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचं सरकार आहे. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक फुल दोन हाफ असं सरकार आहे. त्यातच एकनाथ शिंदे यांच्या जाचाला भारतीय जनता पक्ष कंटाळलेला आहे. एकनाथ शिंदेंना काय निर्णय नाही पटला की ते दरेगावी जातात आपल्या गावी सातारा जिल्ह्यातील आणि तिकडे जाऊन राहतात, 4 दिवस 5 दिवस शेती करतात आणि मग गावाकडे येतात, हे आपण पाहिलेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाला या गोष्टींचा तिटकारा आलेला आहे, म्हणून त्यांनी शिवसेनेतलंच एकनाथ शिंदे गटातलंच उदय सामंत यांच्या पाठीशी जवळपास 26-27 आमदार लावलेले आहेत आणि उदय सामंत यांचं प्रस्थ एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. यामुळे एकंदरीत एकनाथ शिंदे नाराज आहेत. त्यातच एकनाथ शिंदेकडे जी समित्या काय होत्या त्या समित्या मात्र काढून घेण्यात आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी एकनाथ शिंदे यांची वर्णी असलेल्या ठिकाणी अजित पवार यांना घेतलं गेलेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांना डावलून अजित पवार यांना भारतीय जनता पक्षानं जवळ केलेलं आहे. याच्यामुळे एकनाथ शिंदे आणि सगळी सेना ही फार मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि याचाच फायदा कसा उठवायचा तर ते शरद पवारांकडून शिकलं पाहिजे. याचाच फायदा म्हणून शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला होकार दिला आणि त्या कार्यक्रमाला दिल्लीमध्ये उपस्थित देखील राहिले आणि एकनाथ शिंदे यांचा महादजी शिंदे हा पुरस्कार देऊन सत्कार केला आणि त्यांचं तोंड भरून कौतुक देखील केलं याच कारणामुळे. आणि कानात त्यांच्या काहीतरी बोलले देखील असतील, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या कानात तसंच उदय सामंत यांच्या विरोधात देखील एकनाथ शिंदे यांनी शरद पवार यांनी एकनाथ शिंदेच्या कानात काहीतरी टाकलं असणार आहे. त्यामुळंच काल जे शिवसेनेचा जो <clears throat> शिवसेनेचे जे लांजापूरचे जे आमदार आहेत राजन साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांना घेतलं. त्याचा अर्थही तसाच आहे की रत्नागिरी जिल्ह्यातलं जे उदय सामंत यांचं जे वाढलेलं प्रस्थ आहे दोघा बाबांचं, ते जिल्ह्यातूनच कमी करायला सुरुवात करायची, म्हणजे महाराष्ट्राभर ऑटोमॅटिकली कमी होतंय.
याच्यासाठीच शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला. म्हणजे पवार साहेब जे बोलतात ते कधीच करत नाहीत, जे दिशा दाखवतात त्याच्या मात्र विरुद्ध दिशा असते. हे आपण पवार साहेबांचं राजकारण पहिलं समजून घेतलं पाहिजे. पवार साहेबांचं राजकारण म्हणजे एकनाथ शिंदे यांना झाडावर चढवलेले दिसते सध्या तरी, परंतु एकनाथ शिंदे पण काय कच्च्या गुरुचे चेले नाहीत, तरी देखील एकनाथ शिंदे सध्या नाराज आहेत याची मात्र महाराष्ट्राभर चर्चा आहे. आपण पाहिलं कालच एकनाथ शिंदे यांनी स्वतःची वॉर रूम तयार केलेली आहे. म्हणजे वॉर रूम ही फक्त मुख्यमंत्र्याचीच असते, तर एकनाथ शिंदे यांनी देखील स्वतंत्र तयार केली. जी वॉर रूम होते त्या वॉर रूमच्या समितीतून देखील एकनाथ शिंदे यांना बाहेर काढले आणि अजित पवार यांना घेतलेला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांना वारंवार डावलण्यात आलेला आहे, याच्यामुळे ते नाराज आहेत आणि त्याचाच फायदा शरद पवार यांनी उचललेला एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.